नमस्कार, मी सलोनी खिंडारी, news today 24मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रचारासाठी अखेर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची जाहीर सभा सावेडी येथील मैदानावर 6 मे या रोजी होणार आहे. तर आपण पाहूया तिथे काय तयारी चालू आहे. 12 एकर क्षेत्र असलेल्या या मैदानावर सभा होणार असून महायुतीची या वेळेच्या लोकसभेच्या निवडणुकीत पहिलीच भव्य सभा होणार आहे. नरेंद्र modi यांच्या समवेत केंद्रातील कोण कोण दिग्गज नेते येणार या अपघातही माहिती उपलब्ध नाहीये. सूत्रामार्फत राज्यातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील अनेक मंत्री उपस्थित राहण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे स्वतः या सभेत उपस्थित राहणार आहेत आणि ते काय व्हिजन इथे घेऊन येणार आहेत याचकडे अहमदनगर शहराचे लक्ष वेधलेले आहेत. आमचे डेली अपडेट्स बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.